जो सीन आहे कोरलेला, हा हा स्वर्ग सीन कोरलेला आहे या ठिकाणी, हे दिसून राहिले ना. याच्या खाली हे कीर्तिमुख दिलेले आहेत. हे म्हणजे पृथ्वी तलावर जे खनिज आहेत वेगवेगळे, तर त्याचे सिम्बॉल आहेत हे. आता शिरपूरचं पवळी जैन मंदिर जर तुम्ही पाहिलं तर ते राष्ट्रकूट कालातलं आहे.
नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो आहोत sindkhedraja येथील पुतळा बारव पाहण्यासाठी. या पुतळा बारवच्या व्हिजिटसाठी आपण आलेलो आहोत आणि आपल्यासोबत आहेत शौर्य शंभूकार, इतिहास संशोधक श्री रवी बाविस्कर सर आणि त्यांच्या अ, तोंडूनच आपण या पुतळा बारवची माहिती घेणार आहोत.
मित्रांनो, एक विनंती की आपण अजूनही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया खालील सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ खाली कॉमेंट करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करायला मात्र विसरू नका.
मित्रांनो, sindkhedraja अतिशय प्राचीन गाव आहे. खरं तर हे आपल्या विदर्भाची काशी आहे. जिजाऊ महासाहेबांचे गाव आहे आणि जाधव घराण्याने या शहराला खूप मोठी समृद्धी प्रदान केलेली आहे. तर या शहराचं, या गावाचं सगळ्यात महत्त्वाचं जर वैशिष्ट्य असेल तर ते म्हणजे जलसंधारण योजना. मोती तलाव बघा, गावातल्या विहिरी बघा आणि हा एक पुतळा बारव आहे. तर या गावामध्ये पाणी साठवून ठेवण्याचं एक अनोखं तंत्र आपल्याला पाहायला मिळते. तर तुमच्यासमोर जो पुतळा बारव दिसतो तर जाधव घराण्याने हा जपला, हा मुळात यादवकालीन असावा. यादवकालीन बारव, नंतर तो जाधव घराण्याच्या ताब्यात आला, त्यांनी त्यांची जहागीर होती. आणि हा जो पुतळा बारव आहे तर याचं नाव पुतळाबाईच्या नावावरून पडलं असं म्हटलं जाते. बरं, आता याचं वैशिष्ट्य काय? हा एक अष्टकोनी बारव आहे, याला चारी बाजूने याला पायऱ्या आहेत आणि याची रचना पाहिली तर हे अतिशय अप्रतिम असं स्ट्रक्चर होतं, कारण पायऱ्यांच्या वर आपल्याला गजथर दिसतात, हत्ती कोरलेले आहेत खाली. त्यानंतर युद्धावर जाणारे सैनिक आहेत त्या पायऱ्यांवर. त्यानंतर याच्या ज्या द्वाराच्या द्वार शाखा आहेत त्या सुद्धा सुशोभित केलेल्या आहेत. द्वार शाखेवर द्वारपाल आहेत आणि विविध देवतांच्या मूर्त्या या ठिकाणी कोरलेल्या आहेत. त्याचप्रमाणे यक्ष, यक्षी, गंधर्व यांच्या सुद्धा मूर्त्या या ठिकाणी कोरलेल्या आहेत.
आणि हा बारव पूर्वी अतिशय समृद्ध असावा, कारण याचे स्तंभ इतर इतरत्र पडलेले आहेत आणि हे स्तंभ आणि याला सभामंडप सुद्धा असला पाहिजे. तर असा हा बारव एक प्राचीन काळातली विस्तीर्ण वास्तू, पण ती त्या काळात समृद्ध होती, ती आज कशी आहे? जेव्हा या बारवला मिळतो, आपण भेटतो, तेव्हाच आपल्याला लक्षात येते की आज या बारवची परिस्थिती किती गंभीर झालेली आहे. आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर बघितलं तर इथे हा जो पाण्याचा स्रोत आहे हा अक्षय्य आहे. दुसरी गोष्ट म्हणजे दगडांची जी मांडणी आहे, इतके वर्ष होऊन सुद्धा हे दगड शाबूत आहेत. म्हणजेच यादवांच्या आर्किटेक्चर प्रमाणे की लॉक मेकॅनिझमने हे दगड बांधलेले आहेत. बारावाच्या पायऱ्या ज्या आहेत ह्या आजही शाबूत आहेत. यावरून आपल्याला लक्षात येत आहे की ग्रॅव्हिटेशनल पुल, गुरुत्वाकर्षण शक्तीचा अतिशय अजोड नमुना म्हणजे हा बारव आहे. एखादी गोष्ट गुरुत्वाकर्षणामुळे पडू शकते, पण हा बारव आजही याची बांधणी टिकलेली आहे. तर वैज्ञानिक दृष्टिकोनातून त्या काळातले जे स्थपती होते आणि त्यांची त्यांनी याची निर्मिती कशी केलेली आहे याचा आपण निव्वळ फक्त अंदाज बांधू शकतो. तर यावरील प्रतिमा बघितल्यानंतर आपल्याला याची समृद्धी कळेल. ठीक आहे ना. हे शंख आहे, इथे विष्णू होते.
असं. हो हो शंख.
विष्णूचेही प्रकार आहेत, भव आणि विभव अवतार असतात वेगवेगळे.
हा
म्हणजे हातात जो क्रम आहे, चक्र, शंख, गदा, पद्म, याचा क्रम कसा आहे त्याच्यावरून त्याचे आणखी वेगवेगळे अवतार आहेत. नारायण वेगळा, कृष्ण वेगळा, ठीक आहे ना,
कृष्ण वेगळा.
हा हो हो
मुरलीधर वेगळा, ठीक आहे.
तर तिकडेचे अजून चांगले शाबूत आहेत बरं.
म्हणजे इथं मूर्ती नाही तरी पण इथं विष्णू होते
हम्म हा, हे
हम्म, हे शंखावर.
हे संकट सांगते.
सिम्बॉल, हे विष्णूचे सिम्बॉल आहेत.
क्या बात है.
या या बघून घ्या, आपण बघायला या.
तुम्ही या ना.
ह्या वास्तू आज काही निर्माण होऊ शकत नाही. आज आपल्याला बोर घेऊन पाहा लागते, लागलीत लागली नाहीत नाही लागली. पण यांचं जे पाण्याचा स्रोत आहे, यांचं वॉटर मॅनेजमेंट एवढं चांगलं आहे की तिथे शंभर टक्के पाणी आहेच. असा तुम्हाला मंदिरातही दिसू शकते बऱ्याच ठिकाणी स्तंभाच्या वर. हा, याला म्हणतात भारवाहक यक्ष. ठीक आहे ना. ही जी नक्षी अशी, ही हे त्रिकोण दिसतोय, त्रिकोण, हे कुमुद आहे की नाही, हे रत्न म्हणजे पृथ्वी तलावर जे खनिज आहेत वेगवेगळे, तर त्याचे सिम्बॉल आहेत हे. म्हणजे सर्व सृष्टी या ठिकाणी साकारलेली आहे फक्त सिम्बॉलच्या माध्यमातून. तलवार त्यांच्या हातामध्ये. आता ही एक स्त्री दाखवलेली आहे, याचे प्रकार आहेत. कधी कोणाला असं कन्फ्युजन झालं असेल की अरे इतके पॉश मंदिर पण बाहेर मूर्त्या जरा नाही का, अशा विचित्र प्रकार, हा विचित्र प्रकारच्या मूर्त्या आहेत.
हो, स्त्रियांच्या.
स्वतः ते.
पुराणामध्ये सतरा अठरा प्रकारच्या ज्या काही सुरसुंदरी सांगितलेल्या आहेत त्या सुरसुंदरीचे हे प्रकार आहेत. हा, ते वेगवेगळ्या सुरसुंदरीचे प्रकार आहेत. खिद्रापूरच्या कोपेश्वर मंदिराच्या बाहेरून पण आपल्याला हा जो सीन आहे कोरलेला, हा हा स्वर्ग सीन कोरलेला आहे या ठिकाणी, हे दिसून राहिले ना.
हो,
हा स्वर्ग सीन, हा हा तोरणाचा भाग आहे.
स्वर्गसीन म्हणजे तोरणाचा भाग,
हा सुख्यात स्वर्ग, हा स्वर्ग यक्ष गंधर्व जे असतात, हा परलोक, तर त्याचं एक चित्र कोरलेलं आहे या ठिकाणी.
म्हणजे हे हो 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 आणि
हे बघा, हे दिसते की नाही, इथे इथे मूर्ती होती, इथे हे या ठिकाणी मूर्ती होती. आता ही मूर्ती इकडे तिकडे पडलेली आहे.
हम्म
हे मूर्तीचं आसन आहे, जी मूर्ती उभय मुद्रेत असते, अशी उभी असलेली मूर्ती आहे ना, त्याचं हे आसन आहे. हे याच्या खाली हे कीर्तिमुख दिलेले आहेत. हे हे काय झालं, आसाच्या समोर हे मंडारक असते, चंद्रशिळा म्हणतात याला, समोर आलेली.
अरे बाप रे.
आणि या दोन्ही बाजूला हे कीर्तिमुख येतं. कीर्तिमुख हे राक्षसाचं मुख आहे दिसते. ही एक शक्ती आहे कीर्तिमुख म्हणजे की शिवाने निर्माण केलेली एक शक्ती आहे.
भैया,
तर त्याची एक आख्यायिका अशी आहे कीर्तिमुखाची, हे एक राक्षसाचं मुख आहे, म्हणजे याचे दात बाहेर आलेले, डोळे मोठे येतात, ठीक आहे. असं तुम्ही एखाद्या ट्रकवर पण पाहिलं असेल, पाहिलं असेल ट्रकवर असं डोळे मोठे.
जीभ बाहेर, दात बाहेर.
तर हे इथे मंदिरात अनेक ठिकाणी असते, याला कीर्तिमुख म्हणतात. याची एक आख्यायिका आहे की एक असुर होता, तो उन्मत्त झाला, त्याला म्हणजे शिवाची तपश्चर्या करून त्याला वरदान मिळालं होतं आणि नंतर तो देवाच्याच मागे लागला. तर मग तो देवाच्या मागे लागला तर मग शिव शिवाला राग आल्यानंतर मग शिव आता त्याला नष्ट करणार, तिसरा नेत्र उघडून, तर तेव्हा तो वापस शरण आला. शरण आल्यानंतर काय झालं, त्याने दया याचना, त्याने क्षमा मागितली, शिवप्रभूंनी त्याला क्षमा केलं. पण त्याच्यापूर्वी काय झालं की शिवण्यासाठी एक शक्ती जनरेट केली होती, तयार केली होती. अँटीडोज असतो ना, है ना, विषाला जसं आहे की नाही प्रत्युत्तर असते तसं.
हो हो. स्पेशल
तर ती शक्ती म्हणजे ही शक्ती, याला कीर्तिमुख म्हणतात. पण ही आधी पूर्ण त्याला शरीर होतं. काय झालं की हा त्या राक्षसाच्या मागे लागला, ही शक्ती त्या राक्षसाच्या मागे लागली, तो शरण आला, शिवजीने त्याला माफ केलं. मग ही शक्ती म्हणे होता माझं प्रयोजन होतं की बा याला नष्ट करायचं होतं, आता मी काय करू, मग आता मी काय करू, तर ते म्हणतात, आता शिव म्हणतात तू स्वतःला खाऊन टाक, मला खायला तयार केलं, मी कोणाला खाऊ, तू स्वतःला खा. मग त्याने स्वतःचे पाय खाल्ले, हात खाल्ले, सगळे शरीर खाल्लं, फक्त चेहरा राहिला. शिवजी प्रसन्न झाले की बा तू या विश्वामध्ये कीर्तिमुख, हा ग्रेट समजा, कीर्तिमुख म्हणून प्रसिद्धी पावशील.
तू ग्रेट आहे.
स्टोरी हे झालं. याचं जर फिलॉसॉफी जर म्हटली आपण तर फिलॉसॉफी अशी आहे, इथे किंवा मंदिराच्या बाहेर हे कशासाठी ठेवलेलं असते की उंबऱ्यावर ठेवलेलं असते की उंबऱ्याच्या आत पाऊल ठेवताना समजून घ्या तुम्ही कीर्तिमुखाकडे बघून हे की कीर्तिमुखाने जसं स्वतःला खाल्लं तसं तुम्ही स्वतःला खाऊन म्हणजे मी पण खाऊन किंवा स्वतःला विसरून आत मंदिराच्या आत जा, कारण ही सगळी सृष्टी ईश्वराने निर्माण केली, तुम्ही कोण आहात?
क्या क्या ग्रेट.
कोणीच नाही. ही त्याच्या मागची फिलॉसॉफी.
म्हणूनच अहंकार बाहेर
तुमचं, हा तुमचं मी पण खाऊन टाका.
हा, मी पण खाऊन टाका.
म्हणून म्हणून मंदिरात इगो विरहित जा,
मी पण खाऊन टाका. हा.
जसं मंदिराचे दरवाजे थोडेसे हाईटनं कमी असतात ना, ते बी
हा
झुकून झुकून
हं.
हा
जाण्यासाठी.
माणूस.
बरोबर बरोबर. मंदिर फूट तीन फूट उंच असल्याला म्हणतात मंदिराचं अधिष्ठान. म्हणजे तुम्हाला ईश्वराच्या जवळ जायचंय, एक पायरी गाठायची तुम्हाला, उंची गाठायची आहे, तर तुम्हाला थोडंसं उंच व्हावं लागेल.
बरोबर.
बरोबर आहे.
हा, ते झालं भौतिकतेनं, पण आंतरिक विषय असा आहे की बा तुम्ही पण स्वतःला उंच करा थोडंसं आंतरिकतेनं आणि मग जा.
बरोबर.
म्हणून पायऱ्या आणि अधिष्ठान उंच आहे, दरवाजा लहान, झुकून जा, ते
अच्छा.
आणि काही काही मंदिरामध्ये आपण वाकून जावं लागते
सांगितलेलं आहे.
अं,
की
हा, वाकून जा, ते यासाठी की बा नम्रता हा जो गुण हा तुमच्यात असला पाहिजे.
तुमचा अहंकार तिथंच टाकून द्या तुम्ही.
हा, म्हणजे तुम्ही जर झुकले तर तुम्ही काहीतरी घेऊ शकता प्राप्ती.
अं,
Yes, correct correct.
बरोबर.
Sir, आपण एक अं, म्हणजे काढतो, सहज विषय घेतो, पण ज्याने हे कोरलं त्याची मेहनत बघा, हे एवढं फोडणं हे आपण सहज घेतो, फोटो काढतो आणि मोकळं होतो, पण त्याची मेहनत बघा.
yes. हम्म. आता ज्याने हे कोरलं ना त्याने सगळ्यात पहिले काय केलं सांगू का? हो, तर त्याने सगळ्यात पहिले काय केलं ऐका ना, सगळ्यात पहिले त्याने काय केलं, त्याने दगडाचे प्रकार असतात, खूप प्रकार असतात, तर त्या दगडाच्या प्रकारामधून आधी दगड निवडला जातो की जो दगड हजार वर्ष, दोन हजार, तीन वर्ष, तीन हजारही वर्ष, किती वर्ष तो टिकला पाहिजे असा दगड शोधला जातो, ज्यावर
हो, बरोबर.
म्हणजे ऊन, वारा, पाऊस.
हा ऊन, वारा, दगड, पाणी, थंडी याचा सगळ्याचा परिणाम झाला नाही पाहिजे.
त्याचा परिणाम होणार नाही.
बिलकुल बिलकुल.
त्याच्यानंतर तो ताशीव असा असा असला पाहिजे की या मूर्तीच्या गळ्यातल्या माळा पण कोरलेल्या आहेत. गंमत आहे का सांगा, आपण पेनाने नाही काढू शकत.
हो ना, कमाल आहे.
तेच म्हणायला लागलो मी की सर हे इथं
हा <laughs> आहे की नाही, आपल्याला पेनान जर काढायचे डोळे आपण नाही काढू शकत.
नाही नाही नाही.
हे इथं तुटूनच येत आहे, आतून कोरणं
हा
हा, म्हणजे तु
म्हणजे साध्या गोष्टी नाहीत सर हे.
नाही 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 चालेल.
तुटले की सगळा गोटा वाया जाते.
वा, वा.
तर याचा जो स्थपती आहे त्याला स्थपती म्हणायचे, जो कोणी त्याला बांधकाम करणारा,
कोरला.
स्ट्रक्चरल
हा इंजिनियर,
स्थापत्य कलावाला.
आपण आपण स्थापत्यशास्त्र जे सध्या आहे.
आर्किटेक्चर, हा तर तो त्याचा स्थपती, हा बरोबर, स्थापत्य त्याच्यावरून झालं, तर तो स्थपती असायचा, तो निवडायचा हे सगळं, जमीन निवडणे, दगड निवडणे, नंतर तो ढाचा तयार करणे.
हो
आणि त्याचा अभ्यास बघा, आज आपण म्हणतो बाबा मंदिरं पुराणं हे आपण धार्मिक दृष्टीने पाहतो, विज्ञानाच्या दृष्टिकोनातून बघा, मी आता आपण बोललो ना ग्रॅव्हिटेशनल फोर्स फिजिक्सचा भाग आहे.
हो हो बरोबर.
आज विद्यार्थ्याला सगळ्यात जास्त कमी मार्क्स मिळतात फक्त फिजिक्समध्ये.
फिजिक्स मध्ये नीट
<laughs> बरोबर आहे की नाही? का रे बा, कोणता नीट गेला, नीटचा सेटचा परीक्षा दिली, कोणता अवघड गेला नाही फिजिक्स.
फिजिक्स.
हो किती हुशार असू द्या, त्याला सांगा त्याला फिजिक्स अवघड जाते. आज जो फिजिक्समध्ये पॉवरफुल आहे तो देश सगळ्यात पॉवरफुल आहे.
बरोबर.
एवढा जबरदस्त एरोनॉटिक्स आहे की नाही, हे अंतराळ विज्ञान हे सगळं फिजिक्सचा भाग आहे. तर या लोकांचं फिजिक्स इतकं पॉवरफुल होतं की
हम्म, हम्म, हम्म.
त्या काळात
मंदिराचं छत डोक्यावर पडत नाही हजार वर्ष जरी झाले तरी. आणि हे दगडाचं आहे, विटाचं नाहीये.
नाही नाही नाही.
<laughs>
सिमेंट नव्हतं, काय
सिमेंट रेती
याचं याचं मेकॅनिझम पहा, हे असा असा नाही होत, असा नाही होत.
नव्हतं त्यावेळेस.
आणि सर, हे सौ आनंदासाठी होतं काय म्हणजे?
हा नाही, यामध्ये काय होतं, जे कारागीर लागत त्यांचं आयुष्याच्या आयुष्य पिढ्याच्या पिढ्या असायच्या.
हम्म, हम्म.
राजाचं जे कर्तृत्व असायचं, एक पुण्य संचय झाला पाहिजे. आता इथे काही दगड वगैरे नाहीये, पण दगड असला पाहिजे, त्याच्यावर चंद्र, सूर्य आणि लेख असा असायचा की बाबा चंद्र सूर्य असे पावे तो हा जो जलाशय बांधलेला आहे प्राणी मात्रांसाठी बांधलेला आहे, अमुक अमुक राजांनी
हम्म, हम्म.
कोणती गाडी?
बांधलेला आहे.
बरोबर.
हा चंद्र सूर्य असे पावे तो
आणि
नाही नाही,
हा जलाशय हा अमर राहील आणि त्याची कीर्ती या राजाला आजीवन मिळत राहील,
कोण म्हणे
हा, सगळे
मरणोपरांत मिळत मिळत राहील.
आणि सर त्यांचे स्वतःचे
जे तृष्णित माणसं आहेत त्यांची तृष्णा निभवायसाठी प्राणी
हा प्राणी मात्रांसाठी
ये नाही
मात्र.
सर्वांसाठी असं.
आणि प्रत्येक राजाचा कालखंडात वेगवेगळं कोरलेलं आहे, मग
शोरूम वाले हात नाही ब्लॉक कशाला.
हा वेगवेगळे वेगवेगळे
त्याचा संकेत ठेवायसाठी किंवा त्याची ओळख मागे ठेवायसाठीचा.
आहे ना, आहे ना, आहे ना. आता प्रत्येक, आता आपण पुढे एखादं जेव्हा मंदिर पाहू तर तुम्हाला एखादं उदाहरण मी सांगूनच देईल.
हो बर.
यादव कालखंड कोणता, मग राष्ट्रकूट कालातलं म्हणजे अकरावं दहावं अकरावं शतक यादवांचा शेवटचा कालखंड आहे. मग यादवांच्या आणि त्यांच्या बांधणीमध्ये काय फरक आहे?
अच्छा.
तर आपण मागे चार ठाणा गेलो होतो सर, गेलो होतो ना चार ठाणा.
गेलो चार ठाण्याला
हो.
हा चार ठाण्यातले मंदिर यादव कालातले नाहीये, त्याच्याही पेक्षा जुने मंदिर आहेत.
हम्म.
अगोदरचे आहेत.
जितकं जास्त कोरीव काम तो कालखंड मागा मागे जातो.
पूर्ण अ- अडीचशे ते पावणे तीनशे शिवलिंग एकाच गावात.
ते
अरे बाबा.
म- म्हणजे बाहेर झाकलेले झाकलेले होते ते.
पूर्ण मातीचे ढिगारे आहेत.
नंतर
दबले मंदिर,
दबले म्हणजे दबले म्हणजे लपवून ठेवले असतील ते काळाच्या
हा.
किंवा दाबले असतील तर.
ओघात. हा,
देवीचं मंदिर जे आहे त्याचं जर छत पाहिलं थ्री डी, खुराची देवी म्हणतात,
म्हणजे खुरा खुराची
हो,
पण
देवी
खोराची.
टोटल थ्री डी. जसं आज आपण एखादं म्हणजे त्या पीओपी न बनवावं इतकं
पूर्ण खुरच खुरं दिसतं.
हो हो हो.
नाजूक काम त्या
नाही नाही, भयानक.
आणि स्तंभ
त्याचं बनवलेलं आहे. आणि स्तंभ एवढा की तो स्तंभ चाळीस फूट, आणि तुम्ही इथून पाहा लागले आणि त्याची रुद्राक्षाची माळ पण दिसते <laughs> त्याच्यावरती, आहे की नाही?
हो ना, हो.
एवढं आश्चर्य, खूप आश्चर्यकारक. तर याप्रमाणे इथे आता
आणि पूर्ण गाव सर, पूर्ण गाव मंदिराचं.
हो
हा बघा, हा इथे इथे याला देवकोष्टक म्हणतात.
हो
हे मंदिर इथं मूर्ती होती, हे फक्त आसन राहिलेलं याचं, ठीक आहे. आसन राहिलं, तुम्हाला कीर्तिमुखाचं हे सांगितलं मी. या देवकोष्टकाच्या आजूबाजूला स्तंभ असतात, ह्या अर्धस्तंभ असतो, कारण अर्धा जमिनी दबलेला आहे ना इकडे, याच्यात भिंतीत दबले अर्धस्तंभ आहे. अर्धस्तंभाच्या जवळ जवळ कोण असते? सगळ्यात पहिले द्वारपाल असतो. मंदिराच्याही बाहेर तुम्हाला द्वारपाल दिसेल. आता हा इथे आणि इकडे हे दोन द्वारपालाच्या मूर्त्या, यालाही तोरण कोरलेलं. हा स्तंभ, स्तंभ नंतर हा बघा, याला जर बबरो पाहिलं तुम्ही, याला पानं दिसतात तुम्हाला, दिसतात का पानं? हे बाहेर आलेले पानं.
हो हो, पाण्यात पाण्यात
हो हो हो.
आपण दिवाळी दसरा कुठेतरी आपण काय करतो,
जसे आपल्या
तोरण.
तोरण बांधतो.
तोरण लावतो,
तोरण बांधतो आणि कलश बनवतो ना, कलश.
कलश कलश बरोबर,
तर तो कलश जो असतो तो हा कलश आहे बघा, हा हा कलश आहे आणि यातून पानं बाहेर आलेले आहेत.
हा, कलश आहे.
बरोबर आहे.
हा हा जो हा
हो, डेफिनेटली कलशच आहे तो.
कलश.
हा कलश आहे.
आतला कलायचं नाही बाहेरचं पान.
हो ना.
हा तर हा जो कुंभ आहे किंवा कलश आहे, तर हे इकडचं नाहीये प्रतीक, हे उत्तरातले जे जे गुप्त साम्राज्य होऊन गेलं, ठीक आहे ना, तर त्यांची कन्या प्रभावती गुप्ता ही देवसेन राजा वाकाटक राजे पाचवं
हम्म. अच्छा. हो,
वाकाटकची राजा
सहावं शतक, हा तर ती त्या यांची पत्नी होती, तिचा विवाह झाला होता, यांचा सोयर संबंध झाला, तेव्हा अनेक प्रतीक तिकडून इकडे आले.
याची पत्नी होती
तर हे प्रतीक जे आहे
उत्तर भारतात.
ते तिकडूनच आले, वर उत्तर भारतातलं.
हा अमृत कलश हे जे आहे उत्तर भारतातलं आहे. मग नंतर आपल्या इकडे ते सर्रास वापरल्या जाऊ लागलं, कारण हे कसं आहे, संपूर्णता, समृद्धता आणि पवित्रता याचं एक प्रतीक, असे हे प्रतीक त्या ठिकाणी कोरलेले.
हं. तिने
हा अर्धस्तंभ आहे असा प्रत्येक ठिकाणी असतो.
अच्छा.
मित्रांनो, आशा करतो आपल्याला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि आपल्याला जर प्राध्यापक रवी बाविस्कर सर यांचा शौर्यशंभू मागवायचा असेल तर ॲमेझॉनवर उपलब्ध आहे. या प्रकारे आपण ऑर्डर करू शकता आणि आपण हा अत्यंत महत्त्वाचा शौर्यशंभू ग्रंथ मागवून आपल्या संग्रही आपण ठेवू शकता. पुन्हा लवकरच भेटू अशाच एका नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.